कर्णकरकश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर वाहतूक पोलिसांतर्फे कारवाईचा उगारण्यात आलाय बडगा. धुळे शहर वाहतूक पोलिसांतर्फे आज कर्णकरकश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. धुळे शहरातील विविध मुख्य चौकांमध्ये आज वाहतूक पोलिसांतर्फे ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान जवळपास 35 बुलेट पोलिसांनी जप्त केले आहेत. कर्णकर्कश आवाज करून फटाक्याप्रमाणे आवाज करून कानाला इजा पोहोचेल असे आवाज या बुलेट्समधून निघत असल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. जवळपास 35 बुलेटवर ही कारवाई करण्यात आली. या सर्व बुलेटचे सायलेन्सर देखील काढण्यात आले असून संबंधित बुलेट धारकांवर 1000 रुपये प्रमाणे दंड देखील आकारण्यात आलाय. त्याचबरोबर ही कारवाई यापुढे देखील अशाच प्रकारे सुरू ठेवणार असल्याचे धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी स्पष्ट केले आहे. तर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील या संदर्भात वाहनधारकांना कर्णकर्कश आवाज न करणारे वाहन चालवण्याचे आवाहन केले आहे.
ते भूषण कोते, शहर वाहतूक शाखा धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बाराफत्तर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण बुलेट या आम्ही शहर शाखा येथे जमा केल्या आहेत आणि जे बुलेट यांचे सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 100 कलम 198 नुसार कारवाई केलेली आहे आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोझरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार. धन्यवाद.